नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, आपल्या पुढे घेऊन आलोय जगातील अतिशय महागडा असा आंबा म्हणजेच मियाझाकी, ज्या आंब्याला चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात आणि चिमूर तालुक्यातील सावरी बिडकर या गावामध्ये आलेलं फळाचं साईज आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस. व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आज जागतिक बाजारपेठेत ज्याची जास्त मागणी, त्या मागणीनुसार शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचं काम क्रांती बायोटेक करत असल्यामुळे आणि जगाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपण की बघा, आपल्याही क्षेत्रामध्ये मियाझाकी हा जगातला अतिशय महागडा आंबा पिकू शकतोय आणि तो आंबा मी सगळ्या जगापुढे दाखवण्याचा मानस एक आहे की ज्यामुळे शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून स्वतःला तयार करतील. मित्रांनो, या आंब्याची जगातली सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे हा आंबा जगामध्ये आज एक फळाची किंमत अडीच लाखाच्या जवळजवळ आहेत. अशा या आंब्याची व्यावसायिक दृष्टिकोनातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम क्रांती बायोटेक करतोय. ज्या शेतकऱ्यांना विश्वास नाही त्यांनी आमचा क्रांती बायोटेकचा फॉर्म चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात आणि चिमूर तालुक्यातील सावरी बिडकर या गावात आहेत, अवश्य भेट द्यावी आणि बघावं डोळ्यांनी की जो आंबा जगाला एवढी मागणी असताना आणि आमच्या उष्ण विदर्भातील अतिशय उष्ण आणि आमच्या विदर्भातील जमिनीत तयार होणारा, वातावरणात तयार होणारा आणि अतिशय त्याला फळं लागलेले असतील तर आमच्यासारखं नशीबवान कोणीच नाहीत. मित्रांनो, मी हे आपल्या पुढे दाखवण्याचा उद्देश एक की शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार करतो आहे. सोबतच क्रांती बायोटेकची जी संकल्पना आहे प्रत्येक घराघरात रुजवण्याची, ती म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीचं, अर्थकारण दुरुस्त करण्याचं. क्रांती बायोटेक शेतकऱ्याला मार्गदर्शन देते, त्यांना नवीन पिकं, नवीन विदेशी फळपिकं लागवड करून देत आहेत, मार्गदर्शन देत आहेत, वेळोवेळी शेतात येऊन प्रत्येक गोष्टीला मार्गदर्शन देत आहेत. सोबतच बाजारपेठ सुद्धा क्रांती बायोटेक देत आहेत. त्यामुळे शेतकरी मायबापांनी शेतकरी मायबापांनी.